द्राक्ष उत्पादकांच्या समस्या आता मुख्यमंत्र्यांच्या दरबारात. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले असून त्यांनी नऊ प्रमुख मागण्या मुख्यमंत्र्यांच्याकडे ठेवल्या आहेत. यामध्ये बेदाण्यास हमीभाव मिळावा, बेदाण्यावरील स्टोरेज भाड्याचे जी एस टी माफ करावे याची अंमलबजावणी व्हावी, द्राक्ष पिकास कमी खर्चात बारा महिन्यांसाठी विम्याची तरतूद करावी, शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करावा, चीनचा बेदाणा नेपाळमार्गे बेकायदेशीरपणे आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अफगाणिस्तानमधून येणाऱ्या बेदाण्याला आयात कर लावावा, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्या व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करावी, बेकायदेशीर आयात बेदाणा जप्त करावा, आयात कर वाढवून निर्यात कर कमी करावा या मागण्यांचा समावेश आहे. यावेळी नितीन बापू कापसे, लालासाहेब गव्हाणे, सोनू पवार, रमेश भोईटे, योगेश जाधव, शेखर खंडागळे, मदन गव्हाणे, बाबासाहेब गायकवाड यांच्यासह बार्शी, माढा आणि करमाळा तालुक्यातील द्राक्ष बागायतदार उपस्थित होते. याबाबतची अधिक माहिती सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी सांगितली आहे.
सोलापूर जिल्ह्यातनं आदरणीय राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली द्राक्ष बागायतदारांचं शिष्टमंडळ माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलं आणि मुख्यमंत्री महोदयांच्याकडं ज्या मागण्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या आहेत त्या संदर्भातलं निवेदनही आम्ही सगळ्यांनी मिळून दिलं. त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावर सगळ्याच गोष्टीवर पॉझिटिव्ह विचार करण्यासंदर्भातली भूमिका सांगितलेली आहे. आम्ही सगळे मिळून ज्या ज्या अडचणी द्राक्ष बागायतदारांच्या आहेत त्या संदर्भात शासन स्तरावर ज्या गोष्टी होण्यासारख्या आहेत, अगदी हमीभावाच्या विषयासंदर्भातला विषय त्यांनी मांडला असला तरी त्याच्याही पुढे जाऊन जी एस टीचा विषय आहे, बारा महिन्याच्या विम्याची तरतुदीचा विषय आहे, शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश व्हावा याचाही विषय आहे आणि त्यात चीनचा बेदाणा नेपाळमार्गे बेकायदेशीररित्या जो आपल्याकडे येतो तोही विषय महत्त्वाचा आहे. या सगळ्या विषया विषयासंदर्भात शासन स्तरावरनं जी कारवाई करणं अपेक्षित आहे ते कारवाई करण्याचा मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही सगळे मिळून बेदाणे व्यापाऱ्यांना न्याय कसा मिळेल अशा पद्धतीचा आणि खास करून शेतकरी बांधवांना, व्यापाऱ्यांच्यापेक्षा शेतकरी आणि व्यापारी या दोघांनी न्याय कसा मिळेल अशा पद्धतीची भूमिका या निमित्तानं शासनाकडे आम्ही मांडलेली आहे. शासनाला त्या संदर्भात पॉझिटिव्ह विचार करण्यासंदर्भात आम्ही सगळे.